Ramayana हे नाव ऐकताच मनात एक तेजस्वी, पवित्र आणि सत्वशील प्रतिमा उभी राहते. Ram, लक्ष्मण, सीता, Hanuman आणि त्या सगळ्या कथांचे गूढ, त्याग, प्रेम आणि धर्म. पण ही कथा जिथून सुरू झाली ती सुरुवात फारच वेगळी होती. आज आपण या रामकथेचा पहिला दिवा पेटवतो. पहा, एक ऋषी, एक जंगल आणि एक काळीज बदलून टाकणारा अनुभव. ही गोष्ट आहे वाल्मिकी ऋषींची.
खूप खूप जुना काळ होता. त्या काळी नद्यांचे पात्र स्वच्छ, जंगलं गर्द आणि आकाश इतकं विशाल होतं की तिथे तारे झोपायचे. एका घनदाट अरण्यात राहत होता एक daaku. नाव त्याचं रत्नाकर.
होय, तुम्ही बरोबर ऐकलत, daaku. तो लुटायचा, मारायचा आणि म्हणायचा, हे सगळं मी माझ्या कुटुंबासाठी करतोय. तो समजत होता की हे त्याचं कर्तव्य आहे. एक दिवस जंगलातून चालत जात असताना त्याला भेटले एक तेजस्वी, विचित्र तेजाने झळाळणारे तपस्वी, नारद मुनी.
त्यांना पकडून विचारलं, कसला आहेस तू? काय आहे तुझ्याकडे? नारद हसले आणि विचारलं एक साधा पण खोल प्रश्न, तू जी पापं करतोस ती तुझं कुटुंब वाटून घेईल का? रत्नाकर थबकला. त्याच्या मनात काहूर माजलं. तो घरी गेला आणि सगळ्यांना विचारलं. आई, वडील, बायको, मुलं कुणीही हो म्हणाला नाही. तू तुझं कर्म करतोस, आम्हाला त्याचं ओझं नको. तो क्षण रत्नाकरच्या आयुष्याचा वळणबिंदू ठरला. तो परत गेला जंगलात आणि झाडाखाली बसून राहिला. त्यांनी काही बोललं नाही, फक्त एकच नाव, Ram, Ram, Ram. सुरुवातीला स्पष्ट उच्चारही होत नव्हता, पण त्याचं मन त्या नावात विलीन झालं. किती काळ गेला माहीत नाही. त्याच्यावर मुंग्यांनी वारूळ बांधलं, पावसाळे आले गेले, ऋतू बदलले. आणि एक दिवस जेव्हा त्याने डोळे उघडले, तो रत्नाकर नव्हता, तो झाला होता महर्षी वाल्मिकी.
वाल्मिकी ऋषी आता एक तेजस्वी तपस्वी झाले होते. त्यांचं जीवन आता एकच उद्दिष्ट घेऊन होतं, सत्याचा शोध. एक दिवस त्यांनी गाठलं एका नदीचं पात्र. तिथं झाडांवर दोन क्रौंच पक्षी प्रेमात गुंतले होते.
तेवढ्यात अचानक एक बाण येतो आणि नर पक्षी खाली पडतो.
मादी पक्षी जोरजोराने रडते. दुःख, वेदना, विवशता, त्या सगळ्याच भावना एकत्र त्यांच्या ओरडीत. वाल्मिकीचं मन हललं. त्या क्षणी त्यांच्या ओठांवर उमटला एक श्लोक. मा निषाद प्रतिष्ठां त्वमगमः शाश्वती समाः यत्क्रौंच मिथुनादेकम अवधीहि काममोहितम.
ही होती वेदनेतून उमटलेली कविता, साहित्याचं बीज, भारतीय संस्कृतीतील पहिलं काव्य. ही होती रामायणाची पहिली सुरुवात. तेव्हा आकाशातून ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी वाल्मिकींना सांगितलं, तू एक कथा लिही, Ram नावाच्या महान पुरुषाची कथा. ती खरी असेल, धर्मशील असेल आणि संपूर्ण मानवतेसाठी मार्गदर्शक असेल. वाल्मिकी ऋषींनी त्यांचा जप थांबवला नाही. त्यांनी आता तो शब्दांत उतरवायला घेतला. त्यांनी लिहिले 24,000 श्लोक.
Ramkatha, बालकांड ते उत्तरकांड, जीवनाच्या प्रत्येक पैलूचा आरसा. ही कथा केवळ राजा रामाची नव्हती. ही कथा होती एका आदर्शाचा प्रवास. Ram, जो पुत्र आहे, शिष्य आहे, योद्धा आहे, पती आहे आणि एक राजा ज्याने कधीच स्वतःसाठी जगायला निवडलं नाही. आज आपण ज्या रामायणाला पूजतो, ज्या कथा आपण ओठांवर ठेवतो, त्या सर्व कथा इथेच सुरू झाल्या, जंगलात बसलेल्या त्या एका डाकूच्या परिवर्तनातून.
म्हणून या मालिकेचा पहिला भाग आपण वाल्मिकी ऋषींना समर्पित करतो, ज्यांच्या लेखणीतून Ram जन्माला आले, ज्यांच्या ध्यानातून आदर्शाचं दर्शन झालं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अयोध्या नगरीचं वैभव, राजा दशरथ आणि त्यांच्या चार पुत्रांचा जन्म. एक नवा अध्याय, एक नवा आरंभ, रामकथेची खरी सुरुवात. ही होती रामायणाच्या प्रवासाची पहिली पायरी. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोवर जय श्रीराम.